मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले महानगरपालिका आयुक्त यांना अहवाल सादर करण्याचे निर्देश महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते बाळू खोमणे यांची माहिती याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदेड वागाळा शहर महानगरपालिका तर्फे दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ई टेंडर नोटीस नंबर नांदेड वागाळा शहर महानगरपालिका नांदेड स्वच्छता अकरा सात चौपन्न अबलिक दोन हजार चोवीस पब्लिक पंचवीस रोजी घनकचरा व्यवस्थापनासाठी घनकचरा कलेक्शन व डम्पिंग ग्राउंडपर्यंत ट्रान्सपोर्ट काढलेली निवेदिका रद्द करून नवीन निवेदिका प्रक्रिया पार पाडावी यासाठी महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते बाळू खोमणे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करून संबंधित घडलेला प्रकार लेखी स्वरूपात दिला आहे त्यावरती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महानगरपालिका आयुक्त यांना तक्रारी या तक्रारीवरती सविस्तर अहवाल सादर करून हे ही टेंडर शंभरहून दोनशे पन्नास कोटीवरती गेल्यामुळे ही टेंडर काढावे तोपर्यंत यावरती स्थगिती देण्यात यावी असे निर्देश दिले असल्याची माहिती बाळूखोमणे यांनी आज माध्यमाशी बोलताना दिली आहे दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी नांदेड वागडा शहर महानगरपालिका अंतर्गत चोवीस मार्फत एक घनकचरा व्यवस्थापन रो, डोर टू डोर कचरा कलेक्शन व डम्पिंग ग्राउंड पर्यंत ट्रान्सपोर्टेशन या बाबतीमध्ये एक निविदा काढण्यात आलेली होती आमचं म्हणणं एक होत की आज नांदेड महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती बघता गेल्या वेळेस जी याच कामाची जे निविदाची किंमत जी होती ती शंभर कोटी होती आणि आज असं काय घडलं की या दोन तीन वर्षामध्ये ही या निविदाची किंमत शंभर कोटी होऊन डायरेक्ट अडीचशे कोटी ही निविदा काढण्यात आलेली आहे आणि आमचा सा साप प्रशासनावर असा आरोप आहे कोणाच्या दबावामध्ये हे काम तर काही ते करत नाहीत ना कारण ज्या एजन्सीला एजें, माग बरेच वेळेस नोटीसही पाठवण्यात आलेल्या होते की तुमचं काम समाधानकारक नाहीये आणि जी एजन्सी मागील चार पाच वर्षापासून काम करत आहे त्याला स्टेशन एक स्टेशन देत हे प्रशासन आज आम्हाला दाट शक्यता आहे शंका आहे की हेच एजन्सी नाव बदलून परत एकदा त्यांच्या सोयीनुसार या निविद्यामध्ये अटी टाकून त्या निविद्या काढण्यात आलेल्या आहे व सोयीस्कर कोणत्या तरी एखाद्या ठराविक एजन्सीला याचा फायदा व्हावा यासाठी ही निविदा काढण्यात आलेली याबाबत मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही तक्रार केलेली होती की या बा याबाबत आपण त्यांनी मान्य आयुक्तांना आदेशित केले या सगळं सर्व, सर्व कामाची सखोल चौकशी करून अहवाल सादर करावा व तोपर्यंत ही निविदा प्रक्रिया पूर्णत्वाकडे नेऊ नये